हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवातच अशी झाली की माझ्या आवडत्या कामापासून, ते म्हणजे ऑइल बॉटलमध्ये ते ऑइल काढायचा. खरं तर जेव्हा आपण किचनमध्ये जातो आणि एखादी गोष्ट संपलेली असते तर ती काढायची म्हणलं की खूपच कंटाळा येतो आणि माझ्या बाबतीत तसं होतं. तुम्हीसुद्धा बरेच जण हे रिलेट करत असाल, स्पेशली तेलाच्या बाबतीमध्ये, कारण मला परत ते तेलकट हात वगैरे होतात काही वेळेला, तर मग ते नको वाटतं. आणि असं बऱ्याचदा होतं की चला ह्याच्याऐवजी ना आपण थोडंसं तूप वापरूयात, ते बरं पडेल. पण आज तेलाचं पाकीट फोडलेलं होतं, थोडंसं तेल त्याच्यामध्ये बाकी होतं, तर म्हटलं चला आता वापरून घेऊ. माझा आवाज तुम्हाला थोडासा वेगळा येतोय कारण माझी तब्येत बरी नाही आहे. पण आता ऑलरेडी 2 दिवस व्हिडिओमध्ये गॅप पडला आहे, त्याच्यामुळे मला असं द्यायचा नाही आहे आणि हा थोडासा जुनाच व्हिडिओ झाला आहे मग. पण म्हटलं चला आज व्हॉइस ओव्हर करू आणि तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आज ना आहे सॅटर्डे, मला मिसळ बनवायची आहे. खरं तर असं होतं विकेंडच्या वेळी की आम्हाला जर कुठे बाहेर जायचं असेल तर त्यांचं असं असतं की बघती चल आपण जाता जाताच नाश्ता करूयात आणि कशाला घरी काय करत बसते किंवा काय. पण आता आज झालं असं की मटकी पण होती, त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी होत्या, फक्त पाव आणायचे होते आणि फक्त पाव आणायचे होते त्याच्यामुळे म्हणलं की चला आपण मिसळच घरी बनवूयात. एकतर घरची आपल्याला पाहिजे तशी बनते, नाही तर बाहेर खूप अशी एकदम झणझणीत मिसळ असते जी की मला अजिबात जमत नाही. त्यामुळे म्हणलं घरी मस्त अशी आपल्याला जशी पाहिजे तशी मिसळ बनवू. शिवाय बाहेर पैसे एक्स्ट्रा जातात थोडेसे आणि सगळ्या गोष्टी जर घरात असतील तर मग थोडंसं बरं वाटतं की चला घरी आहेत सगळ्या गोष्टी तर छान आपल्या आवडीप्रमाणे मिसळ बनवून घेऊयात. म्हणून मस्त सकाळी सकाळी मिसळचा बेत केला होता आणि आता मस्त मिसळ खाऊ आणि त्याच्यानंतर आमचं दिवसभरात काय रुटीन असते तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते.
चला, आमचा नाश्ता वगैरे झाला आहे. आज केस धुतलेत आणि माझं डोकं इतकं जाम झालं आहे कारण थंडी खूप आहे. मनू पण पूर्ण जाम आहे कारण मनूला खूप सर्दी झाली आणि त्यामुळे ती रात्रभर झोपलेली नाही आहे. म्हणजे सर्दीमुळं असं नाही, पण बहुतेक तिचं अंग दुखत असेल किंवा काय माहीत नाही, पण ती सारखी उठत होती आणि त्याच्यामुळे आमची पण झोप नाही झाली. म्हणून म्हणलं जरा निवांत आवरूयात. ब्रँडची काही कामं आहेत पण आज सॅटर्डे, आज म्हटलं नको करूयात, आपण उद्या करूयात. म्हणजे आज जी काही बाहेरची कामं आहेत ती करून घेते आणि उद्या निवांत ती घरातली माझी कामं करून घेता येतील. जे काही शूटचं वगैरे आहे म्हणजे यांना पण थोडासा आराम मिळतो. आता बाहेरची कामं अशी की मनूचा बर्थडे पण जवळ येतोय, सो ड्रेस पण बघूयात म्हटलं तिच्यासाठी. फोटोशूट करायचं होतं सेकंड बर्थडेचं. सेकंड बर्थडेचं म्हणण्यापेक्षा आमचं फॅमिली फोटोशूट करायचं होतं, म्हणून मग ते पण कपडे बघायचे होते फक्त. आणि बाकी घरासाठीच्या ज्या काही पेंडिंग कामं होती आमची बऱ्याच दिवसाची तर ती पण करायची आहेत. म्हणजे आज डायनिंग टेबलचं आम्ही फिक्स करून येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेम प्लेटचं बघायला जायचं आहे आणि बाकी छोट्या मोठ्या काही गोष्टी. तर बघू काय काय भेटते काय नाही आज, आणि तसं तुमच्यासोबत मी शेअरच करीन. बर्थडे असा म्हणून काही खूप मोठा करायचा नाही, आम्ही एकदम घरच्या घरी छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. पण त्या व्यतिरिक्त काही डोक्यात गोष्टी आहेत, कशा काय होत आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगते, कारण अजून त्या बाबतीतलं आम्ही काहीच गोष्टी केलेल्या नाही आहेत किंवा आम्ही तसं काहीच सर्चिंग वगैरे केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आत्ताच मी तुमच्यासोबत त्या काही गोष्टी शेअर करत नाही, पण ज्या जशा घडतील तशा मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो असंच कनेक्ट राहा.
सगळेजण तयार होऊन आम्ही बाहेर निघालो होतो. मनू नेहमीप्रमाणे अजिबात शांत बसली नाही. म्हणजे तिचे ते गाणे आणि डान्स ते सगळं तिचं चाललेलंच होतं. पण उभारण्यापेक्षा, इकडे-तिकडे उड्या मारण्यापेक्षा, असं करण्यापेक्षा मला असं वाटतं, की एका जागेवरती बसून ते डान्स करते ना तेच बरं आहे. नाहीतर ती पहिले अजिबात शांत बसत नव्हती. तिला सारखं दरवाजा उघडायचं किंवा काहीतरी ट्राय करायचं, खिडकीच्या बाहेर हात घालायचा, काच खाली करायचं, हे सगळं तिचं चाललेलं असायचं. आणि त्याच्यापेक्षा असं वाटतं, की चला हे बरं आहे. सगळ्यात अगोदर तर आम्ही गेलो होतो नेम प्लेट बघण्यासाठी. ज्या लोकेशनला आम्ही पोहोचलो ना तिथे नेम प्लेटचं शॉपच नव्हतं. आणि नंतर ते बोलले, की आम्ही आता घरून काम करतोय आणि तुम्हाला काही कॅटलॉग्स पाठवतो. मग त्यांनी कॅटलॉग्स पाठवले आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो आमच्या मेन कामासाठी, ते म्हणजे डायनिंग टेबल बघण्यासाठी. आता आम्हाला 4 सीटर डायनिंग घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मार्बलमध्ये घ्यायचा आहे. मार्बलमध्ये भरपूर प्रकार आहेत, त्याच्यामुळे तिथेही थोडंसं कन्फ्युजन होतं. शिवाय चांगला घ्यायचा म्हणलं तर बजेटच्या बाहेरसुद्धा जातं आणि काही गोष्टीमध्ये असं होतं ना, की नको बजेटच्या बाहेर नको जायला. म्हणजे काही गोष्टीमध्ये आपलं असतं, की नाही आपल्याला एकदाच घ्यायची आहे ना, तर वन टाईम इन्व्हेस्टमेंट आपण करूयात, ठीक आहे थोडे एक्स्ट्रा गेले तरी. पण डायनिंग टेबलच्या बाबतीत ना आमचं असं अजिबात नव्हतं. आम्हाला होतं की नाही आमच्या बजेटच्या बाहेर तर आम्हाला जायचंच नाही आहे. सो आम्ही तिथे डायनिंग टेबल तर काही घेतलाच नाही. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो ऑफिससाठी चेअर बघायला, कारण आम्ही जे बेडरूममध्ये ना छोटंसं ऑफिस केलेलं आहे, कधीतरी त्यांनी जर घरनं ऑफिस केलंच तर म्हणून, तर तिथे आम्हाला चेअर नाही आहे ऑफिसची, जी साधी आपली चेअर असते ना तर तशीच आहे. म्हणून मग तिथे एक चेअर बघायची होती. ते इथे बघत होते पण त्यांना हवी तशी काही मिळत नव्हती. सो म्हटलं ठीक आहे अजून बघूयात काही ठिकाणी.
मला तर ही सेम तिकडच्यासारखी वाटली की नाही?
तिचं हे असं वर होत होतं, त्याचं बॅक हे होतं आणि
मला तर ती नाजूक वाटते खूप, नाही ना?
बॅकला कंट्रोल करू शकतो.
चेअर बघितली पण आम्ही काही घेतलीच नाही. त्याच्यानंतर आलो होतो आम्ही मॉलला, कारण मनूच्या प्री बर्थडे शूटसाठी. ॲक्च्युली प्री बर्थडे शूट नाही, पण फॅमिली शूट करायचं आहे आम्हाला. त्याच्यासाठी एक प्लेन असा ड्रेस हवा होता तिच्यासाठी आणि तिला जसा घेऊ त्याच्यानंतर मग माझा आणि यांचा ठरणार होतं. तर म्हटलं चला इथे आलोच आहे वाकडमध्ये, तर आपण तिथल्याच एका मॉलमध्ये जाऊयात. या अगोदर आम्ही नेहमी औंधच्या मॉलला जायचो, पण आता हे इकडे आलेलो तर म्हटलं चला जाऊयात. आणि इथला मॉलला बऱ्यापैकी मोठा आहे. आता ख्रिसमस जवळ आलं आहे, तर ख्रिसमसचं बऱ्यापैकी ना डेकोरेशन वगैरे झालेलं होतं आणि छान वाटत होतं. त्यामुळे लाईटिंग्स वगैरे तर एरवी पण मॉलमध्ये असतातच. बाकी तिच्यासाठी आम्ही ड्रेस बघत होतो, पण इथे ऑप्शन खूपच कमी होते. म्हणजे आम्ही बरेचसे दुकान बघितले किंवा शॉप्स बघितले, पण झालं असं की 3 वर्षाच्या पुढच्यांचे बरेचसे ऑप्शन होते, पण मनूच्या साईजचे म्हणाल तर मग नेटमध्ये किंवा थोडंसं टिकलीमध्ये, वर्कमध्ये, ह्या अशा टाईपमध्ये काहीतरी असायचं. असं एकदम सिम्पल सोबर आम्हाला पाहिजे होतं, तसं तर अजिबातच नव्हतं. त्यामुळे मग तिच्यासाठी काहीच घेतलं नाही. म्हणजे जसा ड्रेस हवा होता तो आम्ही घेतला नाही, पण बाकी टी-शर्ट वगैरे घेतलं. आणि त्याच्यानंतर म्हटलं की चला घरासाठी थोड्याफार बाकी काही गोष्टी बघूयात छोट्या-मोठ्या डेकोरेशनच्या, आणि त्या बघायला लागलो.
1700.
फ्रेंचमध्ये छान आहे. ह्या साईजमध्ये मिळेल ना? ही साईज लागेल ना आपल्याला?
आता ते साईज पण माहीत नाही.
एक्झॅक्ट तर त्याच्यामध्ये बसेल अशी नाही मिळणार, थोडीफार इकडे तिकडे होणारच.
मिळेल, एक्झॅक्ट बसणारी पण मिळेल.
आता आज ना आम्ही ठरवूनच आलो होतो, की आम्हाला डायनिंग टेबल घ्यायचा आहे म्हणजे घ्यायचाच आणि त्यामुळे ना जिकडे जाऊ तिकडे आम्ही डायनिंग टेबलच बघत होतो. होम सेंटरला आलेलो काही छोट्या-मोठ्या गोष्टी बघण्यासाठी. तिथेच आम्हाला डायनिंग टेबल पण दिसले आणि खरं सांगू ना, बाकीच्या तुलनेमध्ये ना इथली क्वालिटी पण खूप छान होती आणि शिवाय ना प्राईस पण खरंच खूप छान होती. पण तिथं झालं असं, की जे चांगले होते ते 6 सीटरमध्ये होते आणि आम्हाला 6 सीटर तर नको होता, कारण आमच्याकडे तेवढी जागा पण नाही आहे आणि आम्हाला 6 सीटरची गरज पण नाही आहे. आम्ही 4च माणसं आहेत घरात. त्याच्यामुळे सो आम्ही 4 सीटरच घ्यायचं असं ठरवलेलं. बाकीसुद्धा छोट्या-मोठ्या गोष्टी इथे खरंच खूप छान होत्या. पण छोट्या-मोठ्या गोष्टींमध्ये खूप सगळा पैसा घालायचा म्हणजे आम्हाला तर अजिबात वर्थ नाही वाटत. म्हणजे एक पेन होल्डर होतं, जे की ₹1800 ला होतं आणि मी तर आयुष्यात असं पेन होल्डर कधीच नाही घेणार जे ₹1800 ला आहे. कारण आपण किती कमवत असलो ना, तरी पण या छोट्या-मोठ्या गोष्टीमध्ये पैसे घालायचे म्हणजे मला तरी अजिबात वर्थ वाटत नाही. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत रिलेट करत असाल ना, तर नक्की मला कमेंट करून सांगा.
दिवसभर फिरतोय.
आता एक काम झाल्यासारखं वाटलंय काहीतरी आणि ते पण खर्चिक काम झालंय.
आता <laughs> झालेत 7:15. दुपारी 1च्या आसपास घराच्या बाहेर निघालो होतो.
नाही नाही, बसत आहे.
आत्ता मी तुम्हाला फर्निचरच्या शॉपमधलं काहीच नाही दाखवलं, कारण आम्हीच कन्फर्म नव्हतो की आम्ही आज घेऊ की नाही, नाही का.
हा ना.
मी तर पुढचं शूटच करणार नव्हते की यार आज आपलं काहीच काम नाही होते आणि आपण ब्लॉगच हा कंटिन्यू नको करूयात.
<laughs>
पण झाले, घेतले आम्ही डायनिंग टेबल. कुठला घेतला आहे तो तुम्हाला दिसेलच. उद्या डिलिव्हरी होणार आहे त्याची, तर तेव्हा तुम्हाला दाखवते.
घरी गेल्यावर.
बाकी मनू पण खूप थकली आहे, है ना?
हा.
ए हा, ती नवीन आहे ना बॉटल. मनू पण खूप थकली आहे. आता आम्ही निघतो घरी आणि हा व्लॉग उद्या कंटिन्यू करते.
कालच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे काल आमचं दिवसाच्या शेवटी का होईना पण मोठं काम झालेलं, ते म्हणजे आमचा डायनिंग टेबल घेऊन झालेला. खूप आम्ही ह्याच्यासाठी फिरलेलो आणि शेवटी आम्हाला पाहिजे तसं तर भेटला आम्हाला, त्यामुळेही आनंद होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डायनिंग टेबल आला म्हणून खूप जास्त आनंद होता, कारण आमचं लग्न होऊन 4 वर्ष झाली आणि आमच्याकडे नव्हता डायनिंग टेबल. तर असं एक असतं ना, आपल्याकडे एखादी गोष्ट नसेल तर मी कधी घेईल आणि घरात आलं की आपल्याला खूप छान वाटतं आणि आल्याच्या नंतर ना आपण त्याच गोष्टीकडे बघत बसतो की यार छान दिसतीये, छान दिसतीये, त्या टाईपमध्ये असं काहीतरी होत होतं आणि खरंच छान वाटत होतं. आणि शिवाय ना तो कॉर्नर पण एकदम रिकामा वाटत होता, जो आता डायनिंग टेबलमुळे मस्त छान वाटणार आहे, भरगच्च वाटणार आहे. आणि हॉल जो रिकामा वाटत होता, एका कोपऱ्यामध्ये पूर्ण भरलेला आणि एका कोपऱ्यामध्ये पूर्ण रिकामा, तर तो पण आता वाटणार नाही, त्यामुळे छान वाटत होतं. बाकी कुठली पण गोष्ट आपल्या घरात जेव्हा येते ना, तेव्हा आपल्याला तेवढाच आनंद होत असतो प्रत्येक गोष्टीसाठी. मग ते नव्याचे 9 दिवस का असेनात, पण तो आनंद होतो म्हणजे होतो. आता आम्ही जेव्हा डायनिंग टेबल घेतला ना, तेव्हा नो वॉरंटी किंवा गॅरंटी के साथ घेतलेला. त्याच्यामुळं मग आम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपरली चेक करून घेत होतो, की आत्ता काही डॅमेज नको निघायला. आत्ता जर काही निघालं तर आपण आत्ताच ह्यांना बोलू शकतो. नंतर तर आपण छान वापरणारच आहोत. पण आत्ता काही निघायला नको किंवा निघालं तरी आपण ह्यांना सांगू शकू. म्हणून सगळ्या गोष्टी प्रॉपरली चेक करून आम्ही इथे घेत होतो. डायनिंग टेबल कसा दिसतो ना, ते मला नक्की सांगा. पूर्ण हॉलमध्ये आता ग्रे कलरचं दिसेल तुम्हाला आणि व्हाईट आणि थोडासा ग्रेइश बेज ह्या टाईपमध्येच आम्ही डायनिंग टेबलसुद्धा घेतलेला आहे. 4 सीटर घेतलेला आहे, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं. आणि ह्या कॉर्नरमध्ये ना हा असा काहीसा दिसतोय. आणि आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही मला होम टूरसुद्धा मागत होतात. सो लवकरच एक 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 कॉर्नर मी डेकोरेट करून ना छान तुमच्यासोबत होम टूरसुद्धा शेअर करेल. कारण तुमचं बऱ्याच जणांचं होतं की तू अगोदर एकदा शेअर कर, नंतर एकदा शेअर कर, जे मला नव्हतं करायचं. आता मस्त सगळं छान ठेवेल आणि त्यानंतर एकदाच शेअर करते.
तर बघा, घरामध्ये हा डायनिंग टेबल असा काहीसा दिसतोय. परत आम्ही ग्रेमध्येच घेतलाय, कारण पूर्ण हॉल ग्रे, त्याच्यामुळे आम्हाला कलरमध्ये खेळायला काही कळत नव्हतं की कसं करू काय, म्हणून मग आम्ही ग्रेमध्ये घेतलं आहे. आणि मेन म्हणजे ना तिथे सगळे ग्रे, व्हाईट, बेज हेच कलर होते. बाकी फक्त एक आम्हाला ब्लू दिसला होता, पण त्याच्या चेअर खूप छोट्या होत्या आणि आम्हाला भरोसा नव्हता की आमच्याकडे त्या टिकतील की नाही म्हणून.
<laughs>
म्हणजे मेन म्हणजे ह्यांना भरोसा नव्हता, त्याच्यामुळे घेतला नाही.
कारण ते तिथंच कर कर वाजत होते.
मी तर काय कोणत्याही ह्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन गेले असते, असं काही नाही, <laughs> म्हणून मग तो नाही घेतला आणि हा घेतला. आणि मेन म्हणजे आम्हाला बजेटमध्ये जसं पाहिजे होतं तसा सगळ्याच गोष्टीमध्ये भेटला आहे, फक्त with no guarantee no warranty. का हो?
चायनीज मॉडेल आहे ना मग ते, आणि कुठेच गॅरंटी वॉरंटी मिळत नाही.
कुठेच गॅरंटी वॉरंटी नव्हती मिळत,
फक्त मग ते इंडियन मेड किंवा जर्मन काय कसलं
इंडियनमध्येच मिळते.
इटालियन मध्ये असलं ना.
हे इटालियन मार्बलच आहे, जे काय बोलतात इटालियनमध्ये पण ते आर्टिफिशियलच आहे. जे काही ओरिजिनल मार्बल असतं ना त्याच्यामध्ये ते गॅरंटी वॉरंटी असं काहीतरी देतात, असं आहे.
पण ते इंडियन मेड असलं तरच हे.
हां, तर हे सगळं चायनीज मॉडेल आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही कशातही गॅरंटी वॉरंटी नव्हती आणि शिवाय आम्हाला तेवढं त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट पण करायचं नव्हतं, त्यामुळे आमच्या बजेटमध्ये आम्ही हा घेतलेला आहे. परत सगळं आमचं grey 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 झालेलं आहे. हे बघा, इथून तिथून तुम्ही बघत असाल तर ग्रे आणि बेज असा कलर दिसतोय तुम्हाला. का हो, बऱ्याच जणांनी ना हा हॉलचा कलर कुठला आहे असं पण मला बऱ्याचदा विचारलं, पण मला माहीतच नाही.
बेज आहे
एक्झॅक्ट कलर कोड असतो ना, तो माहिती आहे का तुम्हाला?
ते बघायला लागेल आता.
मी कधीतरी एखाद्या व्लॉगमध्ये सांगते तुम्हाला ते चेक करून. आणि बाकी बघू आता, याला एकतर कव्हर पण लावून शकतो जर कलर ॲड करायचे असतील तर, नाहीतर मग असंही छान दिसते. असं खूप डार्क ग्रे पण नाही आहे आणि असं एकदम लाईटमध्ये थोडासा. ही वॉलला काहीतरी आम्हाला करायला लागणार आहे, एक तर वॉलपेपर, नाहीतर आता डिझाईनचा तर हा काही ऑप्शन नाही आहे, किंवा एखादा वॉलपीस असं काहीतरी लावू म्हणलं, बघू म्हणजे जरा शोभा येईल. पहिले हा कॉर्नर खूप रिकामा वाटत होता, आता हा भरलाय, पण त्याला शोभा आणण्यासाठी इथे इथे काहीतरी करणं गरजेचं आहे.
फक्त झाडून व्यवस्थित घ्यायला पाहिजे,
हो तेवढं आहे. <laughs>
कारण एवढे धूळ साचेल आणि कॉक्रोचेस.
नाही त्याचं लक्ष मला द्यावं लागणार आहे असं. आणि ते एक मग तिथे करू म्हणलं त्या वॉलचं. बाकी हा कॉर्नर तर आम्हाला अजूनही कन्फ्युजन आहे की तिथे काय करावं. लॅम्प एक ऑर्डर केला होता, तो पण काहीतरी कॅन्सल झाला वगैरे. मिशोवरनं ऑर्डर केलेलं, त्यामुळे ते मिशोचा ऐन वेळेला होतं तसं. मग तो लॅम्प चांगला दिसेल की परत मी झाड आणूनच मांडू तिथे की छोटा लॅम्प लावू, हे आहेच मला कन्फ्युजन. 2-3 गोष्टी मी तिथे ऑर्डर करणार आहे, जे चांगलं दिसेल ते ठेवेल. बाकी मग म्हणलं रिटर्न करूयात आणि ऑनलाईनच टेबल घ्यायचा, पण तिथे कॉर्नर टेबल घ्यायचा विचार करते, कारण ऑफलाईनमध्ये आम्ही बघितले रेट काय होते <laughs> सेंटर टेबल आणि कॉर्नर टेबलची,
कुठे? 35,000.
जिथे आम्ही डायनिंग टेबल तेवढ्यामध्ये घेऊन आलो <laughs> जास्तीत जास्त 30पर्यंत जात होते, जे की आमच्या एकदमच बजेटच्या बाहेर आहे.
डायनिंग टेबलपेक्षा जास्त.
आणि मेन म्हणजे ना फक्त कॉर्नर टेबल आम्हाला घ्यायला लागणार आहे, कारण आम्ही सेंटर टेबल घेतला तर मनूला आता खेळण्यासाठी जागाच नाही राहणार, त्याच्यामुळे. सो म्हणलं थोडंसं घर रिकामं ठेवायचं अजून, मनू जशी मोठी होती अजून लहान आहे तोपर्यंत, त्यामुळे ते तिलाही खेळायला थोडंसं बरं पडेल. बाकी इथे एक फ्रेम लावायची आहे. काल होम कुठं होम काय होम सेंटर आणि होम 365 तिथे बघितल्या, पण मला साईज पण माहीत नव्हती ह्या मोल्डिंगची आणि अगेन थोडंसं बजेटच्या बाहेर.
होम सेंटर आणि होम 360.
सो आपलं असं असतं ना की आपल्याकडं पैसे जरी असेल तर तेवढे खर्च केले जात नाही असं होतं, किंवा काही वेळेला असं होतं की नको यार ह्याच्यापेक्षा आपल्याला हे खूप चांगलं मिळते, तर ते पण थोडंसं असतं.
हा ना.
सो बघूयात आता, तशीच थोडंसं सर्चिंग करून नाही तर बनवून हे असं काहीतरी घ्यावं लागणार आहे. करू लवकरच, काय जे चेंजेस होतील त्या मी तुमच्यासोबत शेअरच करेन. म्हणून निवांत झोपलेली आहे आणि पप्पाला काही करमत नाही आहे, तिला उठवायचं आहे.
किती किती वेळ झाला झोपली? किती वेळ झाला झोपली तुला?
सर्दीने हो, सर्दीने तिला झोपावं असं वाटतंय. आणि ती शांत असते का? ती झोपेल तेवढीच शांत आहे, आणि ती अजिबात शांत नाही आहे.
हो.
<laughs> मना ए मना, तिला काहीतरी आता कौतुकच वाटणार आहे. म्हणजे खाली बसून जेवायचं होतं, आता हाताने खायचं, आता तिथे बसून. पण मला वाटतं ते बरं पडेल, नाही तर ती सोफ्यावर किंवा खाली बसली ना तिला टीव्हीची आठवण यायची, काय टीव्ही लाव म्हणून. आता तिकडे बसल्यावर थोडंसं कोपऱ्यात नाही येणार असं वाटतंय. बघूयात आता काय होते काय. मना उठलं तू?
मनस्वी, मनस्वी
झोपू दे.
उठ ना का? बघितलं कुठे?
हे बघ आपल्याकडे काय आणलंय म्हणल्यानंतर उठलीये. काय दिसतंय नवीन?
बघ ना काय आणलंय.
लेकरू बघणारच होतं ना थोड्या वेळाने, बघितलंच असतं ना उठल्यानंतर. एवढी घाई
तो तिकडे तिकडे बघ. बाबू काय आणलंय? काय काय?
काय ग ते?
उशी आणली होय.
ती उशी आहे, उशी आहे ती. बरं उशी.
ठीक आहे, चला. तुम्हाला डायनिंग टेबल कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मला थोडेसे सजेशन्स पण द्या की मी इथे काय लावू, मी तिकडे पण काहीतरी लावू का, की कसं करू ह्या कॉर्नरला, म्हणजे ते थोडंसं चांगलं दिसेल आणि बाकी सगळ्यांसोबत ते मॅच पण करेल.
हम्म.
आणि शिवाय ह्याच्यासाठी पण जे दोन कन्फ्युजन आहे माझ्या डोक्यामध्ये ते सो सुचवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे thank you so much. Me hype करा म्हणलं आणि इतक्या लोकांनी हाईप केलं आहे. अजून जे कोणी राहिले असतील त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला हाईप करत जा. प्रत्येक व्हिडिओला आठवड्यातून 3 करू शकता I think. आणि माझ्या आठवड्यातून असे 3च व्हिडिओ येतात, 3 किंवा कधी कधी 2च येतात, त्यामुळे तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओजला आरामात करू शकता.
<laughs> त्यांना दुसरे आवडत असेल तर?
<laughs> यूट्यूब दुसऱ्या पण क्रिएटरला करू शकता, असं काही नाही की त्या क्रिएटरला
अच्छा, एका क्रिएटरला नाही, तसं नाही ते. कुणालाही मिळून आठवड्यातून 3 वेळा हाईप करू शकतो असं काय हो.
नाही, एका क्रिएटरला फक्त 3 वेळा करू शकता, असं काहीतरी आहे.
अच्छा.
बरं ठीक आहे, मला करत जा. <laughs> बस, कारण मी पहिले बघत होते ना तर फक्त माझे मला 100 पॉईंट्स आहेत ऐकायचे, तर 3000 वगैरे हाईप मिळायचे, म्हणजे 30 लोकं करायचे. आणि आज मी बघते तर 2-4 तासामध्ये 30चे डायरेक्ट 300 लोकांनी केले, म्हणजे हा खूप मोठा डिफरन्स आहे. सो अजून कोणी राहिले असतील ज्यांना माझे ब्लॉग आवडत आहेत त्यांनी नक्की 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 लाईक करा, हाईप करा आणि असंच प्रेम द्या आम्हाला सगळ्यांना. हां हां मनू, मनूची मॉर्निंग झाली आहे आणि आता मी मनूसाठी आज परत केक बनवला आहे.
येस.
मी तुम्हाला दाखवते ते कसं झालं आहे.
जो बिघडलाय.
<laughs> बिघडलं नाही आता. <laughs> तर मी तो तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. टेस्ट माहीत नाही कशी झाली आहे, पण बनानाचा बनवला आहे मी, पहिल्यांदा बनवला आहे परत. ते मायक्रोवेव्ह सॉरी ते एअर फ्रायर आहेच, तर म्हणलं चला ह्याचा जरा उपयोग करून घेत जाऊयात. आपल्या ट्रायलमध्ये लाईट बिल किती आलं तरी चालेल,
जरा असं हे बनव ना मग ब्रेड्स.
<laughs> पण ट्राय करूयात आपण आणि थोडं शिकूयात. कारण मला असं झालेलं, मी जेव्हा ते कुकीज खाल्ले ना जे होममेड असतात ते, त्याच्यानंतर असं झालं की यार आपण हे होममेड कुकीज बाहेरून घेण्यापेक्षा आपल्याला पण आपल्या बाळासाठी काहीतरी बनवता आलं पाहिजे. मग तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की आपण शिकू, पण आपल्याकडे ती गोष्ट नव्हती शिकण्यासाठी. आता आहे तर मी थोडंसं ट्राय करत जाईल, जे बरं होईल ते तुमच्यासोबत शेअर करत जाईल. <laughs> कॉन्फिडन्स नाही हो त्या गोष्टीमध्ये, त्यामुळे.
आम्ही आता मस्त मस्त आम्ही ग्रिल चिकन बनवणार आहेत आज.
बरं
मनस्वी आणि मी. हो ना?
चला, आज संडे, ह्यांचा काहीतरी बाहेर खाण्याचा प्लॅन आहे आपला, बघू काहीतरी असंच.
आम्ही घरी एअर फ्रायर मध्ये ग्रिल्ड चिकन बनवणार आहेत.
हां, अख्खी कोंबडी आणायचा विचार करत होते, एवढंसं एअर फ्रायर, त्याच्यामध्ये अख्खी कोंबडी टाकायची यांना. <laughs> हां मनू, आणि अख्खी कोंबडी खाणार कोण?
<laughs> Manu, Manu.
<laughs> मनू नाही Chicken खाता अजून, नॉनव्हेज मनू खात नाही. अंड मी तिला थोडं थोडं देते, सुरुवातीला तिला त्रास झाला होता म्हणून आम्ही काही तिला नव्हतो देत, पण आता ऑमलेटचा एखाद दुसरा घास देऊन बघतोय तिला होतंय का सहन असं. सो चला, मनू अजून झोपेतच आहे. आम्ही खुश आहेत, मी स्पेशली खुश आहे कारण मला ही जागा भरायची होती इथली जी रिकामी होती ती. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की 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 हाईप द्या आणि लाईकसुद्धा करा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मनू.
बाय.